आणि तिलाही आज नामांकन आहे, त्यामुळे ॲक्च्युली आम्ही दोघेही भयंकर एक्सायटेड आहोत. आज अ, आम्ही दोघेही यात अ, इतके अ, व्यग्र आहोत की त्याने आम- आम्ही दोघांनी एकमेकांना धरूनच हात धरून पुढे चाललोय. तिचंच अ, श्रेय आहे, जे काही मला येतं ते तिच्यामुळे.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम झी चित्र गौरव दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर आहे. सगळी कशी आहेस?
मी उत्तम आहे, आज खूप आनंदी आहे. इतके छान आपले कलाकार मित्र सगळे भेटतायत, त्यामुळे मजा येते.
पण आता मी क्यू कार्ड्स बघितले, काय करतेस नेमकं रेड कार्पेटवर?
<laughs> सो मी काही ॲक्टिव्हिटीज, काही खेळ असे जमवून आणलेले आहेत. त्यामुळे कलाकार आले की फक्त कसं वाटतंय हे विचारण्यापेक्षा अजून थोडे खेळ खेळ खेळले की त्यांनाही मजा वाटते, त्यामुळे ते मी तयार करून आणले.
पण ना आता आई सोबत तू खेळ खेळलीयस, जिने शिकवलं तिच्यासोबत आज तू खेळ खेळली, कसं वाटलंय?
मस्त वाटतंय आणि तिलाही आज नामांकन आहे, त्यामुळे ॲक्च्युली आम्ही दोघेही भयंकर एक्सायटेड आहोत आणि येस, यातच जास्त मजा आहे असं मला वाटतं.
खूप सुंदर दिसतेस, काय कोणाला क्रेडिट देणार?
हा, इक- इकडचे जे अ, म्हणजे आमचे मेकअप आर्टिस्ट आहेत, हेअर आर्टिस्ट आहेत, त्या सगळ्यांना ज्यांनी कॉस्ट्युम डिझाईन केले आहेत त्यांना सगळ्यांना हे श्रेय आहे पूर्णपणे. अ, माझं काहीच नाही आहे, मी नुसती आले आणि त्यांनी मला तयार केलं.
पण नवऱ्याकडनं, आईकडनं कॉम्प्लिमेंट मिळाले?
हो, ऑफकोर्स, येस. ते दोघेही तसे खूप मोठ्या मनाचे आहेत, त्यामुळे ते येता जाता मला कॉम्प्लिमेंट देतात आणि खूप छान वाटतं.
पण काय कॉम्प्लिमेंट दिली आज नवऱ्याने?
<laughs> आज अ, आम्ही दोघेही यात अ, इतके अ, व्यग्र आहोत की त्याने आम- आम्ही दोघांनी एकमेकांना धरूनच हात धरून पुढे चाललोय, त्यामुळे आज त्याने नक्कीच मला मी बरं करते अशी कॉम्प्लिमेंट दिली. <laughs>
वा, पण पहिलंच वर्षाचं पहिलं रेड कार्पेट आहे आणि अँकरिंग करायची किंवा हे गेम्स घेण्याची संधी मिळाली, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय. एकतर झी मराठी बरोबर अ, खरंच प्रेमाचं नातं आहे आणि त्यांनी बोलवलं की घरी बोलवल्यासारखं वाटतं, त्यामुळे अ, हो, आणि या प- वर्षाच्या पहिल्या सोहळ्यात सहभागी होण्याचं त्यांनी मला मान दिलं, त्यामुळे I am very happy.
Yes. पण आईच्या शिकवणीसाठी आज thank you बोलायचं असेल, कारण आता मगाशी जो बॉन्ड बघितला ना तो खूप छान वाटत होता बघताना, काय सांगशील आई?
ॲब्सोल्युटली, तिने खरं तर खरंच आहे तू म्हणालीस ते, तिने श- सगळं शिकवलंय, मी सगळं शिकली आहे, त्यामुळे अ, तिचंच अ, श्रेय आहे, जे काही मला येतं ते तिच्यामुळे.
Thank you so much आणि खूप कामात आहेस त्यासाठी आणि खूप thank you आणि all the very best.
Thank you, thank you.
Sonali.
अजून एक नावाची हिंट देते. पाऊस.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.